महेश गोंगडे.
बर बर बर. सध्या आता लोकसभे निवडणुका संपल्यात, आता येणाऱ्या ज्या 2 महिन्यावर जे आहे ती आमदारकीची निवडणूक आहे.
हो आहे.
काय कसं वातावरण आहे, काय नेमकं कुणाचं काम चांगलं वाटतंय?
काय वातावरण चांगलं आहे. गेले 50 वर्ष बघता ती काम बघता आणि सध्या बापूचं एक 5 वर्षात काम बघता, आमच्या तर गावात एक नंबर काम बापून केलेलं आहे.
हम्म. हम्म.
रस्ते केले, परत मंदिरांना सभा मंडप दिलेला आहे.
बर बर. हम्म.
अजून त्यांनी प्रत्यक्षात सांगतात येऊन कुठल्याही पक्षाचा माणूस असो येऊन मला तुम्ही काम मागा, तुम्ही देतो, तुम्ही मतं कोणाला पण द्या.
हम्म.
पण चांगलं आहे काम, चांगलं.
बर बर. काय नेमकं काय पाण्याचं कसं नियोजन आहे काय?
हो, पाणी 2-3 वेळा आले नदीला, 2-3 वेळा आले का
नदीला पाणी, पेयचं पाण्याचं, शेतीच्या पाण्याचं कसं नियोजन आहे तो कसं काय?
आहे भरपूर आहे पाण्याला कमी नाही. सध्या 2 वर्ष तर झाले, पाणी भरपूर आहे.
बरोबर. म्हणजे आता जे लोकप्रतिनिधी निवडून आलेत त्यांच्याकडून पाण्याचा जो महत्वाचा प्रश्न होता तो मिटला असं वाटतोय तुम्हाला?
वाडेगावसाठी भरपूर पाणी. हां, हो, सध्या तरी मिटलेला आहे.
सध्या तरी मिटलाय.
ठीक आहे, रस्ते झाले, पूल झाला, नंतर अजून काय ते सभा मंडप वगैरे दिलेले आहेत आणि अजून देतच आहेत ते.
बर. हम्म.
परत आपल्या मंदिराला 2-2.5 लाख रुपये दिले त्याने इथल्या तीर्थक्षेत्रासाठी, 2-2.5 कोटी रुपये.
बर बर.
तिथला पण रस्ता चालू आहे सध्या, त्यामुळे भरपूर काम झालं.
मग आता यंदा अनेक जण इच्छुक आहेत लोक आमदारकीसाठी, काय कुणाला आमदार करणार आहे तुम्ही काय?
हो, आम्ही तर बापूलाच करायच्या मार्गावर आहे. आता जनता काय करेल ते करेल.
बर. जनता म्हणून तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येईल?
जनता पण वाटतं ना आम्हाला बापूला, कारण आता मागचा इतिहास बघता चालू तर प्रगती चांगली आहे.
हम्म.
त्यामुळे माणसाला सध्या कसा आहे विकास आहे, मागं जाणं मग गरजेचं आहे माणसाने.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते काय ठरवते त्यांच्या, आपण तर आपलं मत बापूला.
काय नाव आपलं?
माझं नाव बापू भगवान दिघे बरे.
बर बर बर. सध्या लोकसभे निवडणुका संपल्या, आता आमदारकी निवडणुका काय महिन्यावर लागते ती.
हो.
काय नेमकं कसं आहे लोकप्रतिनिधीचं काम कसं आहे? आता अनेक जण इच्छुक आहेत, कोणाला निवडून देणार आहे खेपाला?
आता पाठीमागच्या कामाचा 5 वर्षाचा अनुभव जर घेतला तर वाडेगावपुरतंच बोलायचं आहे तर पहिला प्रश्न पाण्याचा त्यांनी मिटवलेला आहे आतापर्यंत.
हां, थोडं मोठ्यानं बोला. हां हां.
म्हणजे पाणी नदीला, मान नदीला पाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न आतापर्यंत मिटलेला आहे.
बरं बरं.
सध्या कालच्या उन्हाळ्याच्या अगोदर पाणी सोडलं, लोकसभा इलेक्शन लागायच्या अगोदर सोडलं होतं.
हां, कामं केली ते बऱ्यापैकी.
हो, केले. रस्त्याची कामं बरीचशी झाली, मंदिराची कामं झालेली आहेत बरीचशी.
बरं, म्हणजे पाण्याचा जो न सुटणारा प्रश्न तो आमदार शहाजीबापू पाटील यांनी सोडवला आहे.
हां, महत्त्वाचा तो आहे, महत्त्वाचा तो प्रश्न सोडवलेला आहे.
सोडवलेला आहे. मग आता पाण्याची कसं काय अडचण काय तुम्हाला?
पाण्याची मग आता सध्या आहे, पाऊस पाणी आहे, पण बंधारा आता दिपाळीनंतर जर जे मान नदीवर, कोरडा नदीवर जे बंधारा आहेत ते भरून घेतल्यानंतर पाणी शेतकऱ्यांना वर्षभर उन्हाळ्यात पुरते.
हम्म. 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 नाही, अगोदर जे दुष्काळ भाग म्हणून समजला जाणारा जो Sangola मतदारसंघ होता,
हां, आणि दुसरी स्कीम म्हणजे आता गावाच्या पूर्व दिशेला, वाडेगावच्या पूर्व दिशेला बी ती पाण्याची पाईपलाईन वगैरे गेलेली आहे, तो बी त्या बी शेतकऱ्यांना.
पाईपलाईन गेली. हां, त्यामुळं आता आता नीरा देवघरचं पाणी, म्हैसाळचं पाणी येत आहे का?
म्हैसाळचं येते, टेंभूचं येते. हां, ह्या दोन, हां, त्याचं येते पाणी, तेच पाणी, कृष्णेचं पाणी.
टेंभूचं ते म्हैसाळ, ते टेंभू म्हैसाळ तेच पाणी आहे ना? बरं बरं.
ते येते टपऱ्यात.
बर बर
त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे.
फार मोठा आहे तो, आता बऱ्यापैकी मिटो. गावातली कुठली कामं राहिलीत का?
गावातली आता काय तशी राहतच असतील, 5 वर्षामध्ये सगळीच पूर्ण होत नसतील असे. काही हां, रस्त्याची झालीत कामं.
तरी पण अनुशेष भरून काढलाय.
रस्ते, मंदिर रस्ता नव्हता, रस्त्याची कामं झालीत.
बर
नंतर पुन्हा मंदिराची ती कामं झाली बरीचशी.
बर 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 मग आता कोणाला आमदार करायला ठरवलं तुम्ही आता येणाऱ्या निवडणुकीत?
तर आधी जे जे पाठीमागचं रेकॉर्ड बघून आम्ही आपलं ते शहाजीबापूला सांग मदत करावं असं आमची इच्छा आहे.
शहाजीबापूंना पुन्हा आमदार करणार आहे.
हां, आणि लोकांचे प्रस्ताव आम्ही दिलेला आहे.
हम्म हम्म
तो आज ना उद्या मार्गी लागेल असं.
बर बर हा, मानधनीसाठी हा.
कलाकार मानधन पेन्शन स्वरूपात असतं ती योजना ती आम्ही दिलेली आहे. आधी वर्ष दीड वर्ष झालं कागदपत्र दिली आम्ही सोलापूरला समाज कल्याण.
बर. ती बी मिटू दिलीच की असं वाटतंय तुम्हाला?
हां, आता वाटतंय.
नमस्कार.
नमस्ते.
सध्या लोकसभे निवडणुका संपलेल्या आहेत, आता येणाऱ्या जी निवडणूक आहेत त्या आमदारकीच्या आहेत. तर आता तुम्हाला कुणाचं काम चांगलं वाटतंय? कारण अनेक जण इच्छुक आहेत, काय वाटतंय?
सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं आणि पाठीमागचं जर गणित बघितले तर शहाजीबापूसारखं नेतृत्व आणि शहाजीबापून जे गोरगरीब शेतकरी वर्ग, बळीराजा शहाजीबापूवर खुश आहे.
हा. हम्म.
कारण पाण्याचा जो प्रश्न होता Sangola तालुक्याचा तो 1001% मार्गी लावलेला आहे.
हा. हम्म.
त्यामुळं सर्व जनता शहाजीबापूवर खुश आहे. त्यामुळं शहाजीबापूच्या उद्याच्या निवडणुकीला कसली तीळ मात्रही शंका नाही.
कारण आता विरोधक तर म्हणतायत की काय काम केलं नाही काय नाही, असं विरोधकाचं म्हणणं आहे.
विरोधक हे म्हणतच असते ते, पण जनतेला दिसतंय ना काम कोण करतंय कोण नाही ते.
हा.
आज 50 वर्ष जो देश दुष्काळ म्हणून होता तो फक्त आता कागदोपत्रीच राहणार अशी माझी म्हणजे मला वाटते.
बर बर. हा. बर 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 म्हणजे आता कारण जेणेकरून अगोदरपासून जे Sangola तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून मानला जात होता तो आता काहीसा कमी झाला आता पूर्ण.
हां, तो कागदोपत्री कमी बऱ्यापैकी 99% 99 पॉईंट झाला कमी.
99.99% कमी झाला आहे.
हां, कमी झाला.
माझा दुष्काळाचा काही विषयच नाही.
दुष्काळ ही फक्त आता कागदावरच राहणार होता ही.
कागदावरच. बर बर न होता म्हणून अगोदर.
होता.
बर बर आता काय गावातले काय कामं राहिलेली आहे काय?
गावातली माझ्या माहितीप्रमाणे थोडे वाडी वस्तीची किरकोळ कामे राहिले, पण नव्या कायम येते ते.
पण 100% झालेत.
बर.
बर
जर कुठल्या कार्यक्रमाला निमंत्रण दिलं तर पहिल्यांदा हजर असते.
बर.
बर. मग आता कोणाला आमदार करायला ठरवलं यावेळेस?
शहाजी बापू ही काळ्या दगडावरची रेघ आहे, ते कोणच त्यांना क्रॉस करू शकत नाही.
बर, ते निवडून येतील.
100%. भेटायचे काय ऑफिसमध्ये असते, पण
बर. कामं कुठले राहिले नाहीत?
कामं आत्तापर्यंत तर सांगितलेल्यापैकी कुठलं राहिलेलं नाही.
कामं काय असं कोण सर्वसामान्य घेऊन गेल्यावर काय कामं करते का तडकाफडकी का तटत येते?
आजीला काय 100% काम त्याचं झालेलं असतं, पण तिथपर्यंत गेला पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सचिन बापू सोदगे.
बरं, गाव?
वाडेगाव.
बरं बरं बरं. झाले शेतीवाडीची कामं करून आला का सगळं?
हो, पाऊस झाला वेळेत भरपूर.
बरं, पाऊस बी झाला आहे.
पाऊस झालाय.
बरं बरं. आता काय हे आमदारकीचं निवडणूक येते, काय कुणाला बरं वाटतं, काय आमदार या खेपेला?
आमदार आमदार म्हणजे बापूचा, बापूशिवाय काय तालुक्याला.
बर, काय वाटतं, काय काय नेमकं?
हा. नेमकं म्हणजे बापून कामच तशी केली ना भरपूर.
बर.
नदीला पाणी, बापू आलं की नदीला पाणी गॅरंटीडच असते.
बर.
रस्त्याची कामं, काम भरपूर केली बापून.
बर. गावात झाली सगळी कामं व्यवस्थित?
गावात भरपूर काम झाले, रस्त्याची कामं झाले. आता आमचा वाडेगाव राजापूर रस्ता, साव्या केला रस्त्याची, हायवे गेलाय.
हां. हायवे बी गेला दिसतोय आता.
बापू योगदान आहेच ना.
बर बर बर. बर.
मग सगळी कामं भरपूर झाली, रस्त्याची कामं झाली ते.
जेवढी कामं, जेवढी दुपटीनं कामं बापू आमदार झाल्यानंतर झाली, त्याच्या अगोदर काय झाली होती का काय?
नाही नाही नाही, त्याच्या आधी कामं म्हणजे बऱ्यापैकी लोकांना माहीतच नव्हती कामं कशी होत असते ती, काय होत असते.
हां.
बापूंनी एक दिशा दाखवली तालुक्यात, कामं कशी होती ती, विकास निधी कसा आणायचा आणि काय असतो विकास निधी, म्हणजे काही जवळजवळ माहीतच नव्हतं कसा असतो कुणाला बऱ्यापैकी.
बर. हां.
आता बापून एक महिना 15 दिवस गेलं का ह्या कामाला एवढी मंजुरी आणली, त्या कामाला एवढी मंजुरी आणली, विकास निधी आणलाय.
हां.
आणि खरंच आहे, म्हणजे असं आठवडा 15 दिवसात बातमी ऐकायला मिळते बापू, बाबा विकास निधी आलाय आपल्या तालुक्याला, भरपूर निधी आहे.
बर. बर. एकेकाळी दुष्काळी म्हणून तालुका ओळखला जायचा, आता पाणीदार तालुका सांगोला म्हणून असं ओळखला जातो. ती कोणामुळे ओळखला जातोय?
बापूमुळे, बापू सगळं श्रेय बापू, सगळं सगळं श्रेय बापूला.
बर. सगळे श्रेय बापूंमुळेच.
कारण पहिलं पाणी पाणी म्हणलं का कवा विषयच नव्हता, पाणी सोडलंय नालंय मिळतच नव्हतं पाणी.
मिळतच नव्हतं.
कैलासवासी आमदार गणपतआबा देशमुख यांनी या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं, विधानसभेत केलं, तालुक्यात केलं.
हा,
जवळजवळ 2009 नंतर हा तालुका पुनर्रचना झाला. तुम्हाला सांगतो मी, बरीच गावं इकडची तिकडे जोडली गेली या गावाला. पंढरपूर तालुक्यातली गावं काय जोडली गेली आहे तुम्हाला सांगतो. त्यावेळेचं काम आणि आत्ताचं काम यात काय फरक आहे जमीन आसमानाचा?
नाही का? त्यावेळेला नुसतं आश्वासनच द्यायचं, मी तिथल्या येईल त्या या सप्टेंबर महिन्यापर्यंत किंवा कुठल्याही 2-4 महिने बोलले तोपर्यंत पाणी नाही आलं तर राजकारण सोडीन, हे करेन, असल्या नुसत्या गप्पा असाय. कुठल्या वाट बघून वाट बघून माणसं परत पाणी नाही काय नाही, दुसरं इलेक्शन आलं जवळ आलं काय नुसतं तेवढा थपा मारायचा, तसं काय सुद्धा होत नव्हतं.
हां.
पण बापून आश्वासन दिलं, पूर्णच केलेलं आहे.
बर.
सिंचनाचे कोणते कोणते प्रकल्प गावात आहेत?
सिंचन.
सिंचन म्हणजे पाण्याचे प्रकल्प कुठून कुठून पाणी म्हणजे
पाण्याचे प्रकल्प.
हा,
गावासाठी, गावातलं मेन उत्पन्न काय आहे?
गावातलं मेन उत्पन्न ऊस, बागा,
हां, काय डाळिंब.
बर.
डाळिंब. हा, डाळिंब.
बरं, अजून पाणी
त्यासाठी पाण्याला महत्वाचं आहे.
पाणी महत्वाचं आहे, त्यासाठी पाणी महत्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे.
आणि पाणी बापू आल्यापासून या पंचवार्षिकमध्ये तर बापू आल्यापासून पाण्याचं कमीच नाही शेतकऱ्यांना.
टेंभू म्हैसाळचं पाणी येतंय का?
येते ते म्हैसाचं पाणी आता आणखी मंजूर केलेलं आहे.
बर. पोचलं तुमच्यापर्यंत पोचलंय का?
होय, पाणी पोचलंय,
बर बर.
अजून?
पाण्यावर जे जे मुद्दा होता, गेल्या खेपेला पाणी आणणार म्हणून असा शब्द दिला होता, तो आता पूर्ण केला असं दिसतोय.
पूर्ण पूर्ण केलाय बापू.
आणि पुढची निवडणूक ही पाण्यावर नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी विषयावर होईल, पण पाण्यावर होणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलं, ते आता पूर्ण केलं असं वाटतंय तुम्हाला?
पाण्यावर आता पुढचे इलेक्शन होणारच नाही मला वाटते. पाण्याची सगळी कामं झालेली जवळजवळ.
बरोबर.
आता ते बंदिस्त पाईपलाईनची ही सुद्धा कामं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत.
पाईपलाईनची उजनीवरून पाणी आणायचं.
पाईपलाईनची कामं पूर्ण होण्याच्या मार्गावर, उजनीवरून पाणी आणलेली. आता जवळजवळ कामं पाण्याच्या विषयी बोलणारे काम झालेली जाईल.
बरं, म्हणजे कुठलंही काम राखलं नाही.
काम राखलं नाही, राहिलंच नाही कुठलं.
बरं बरं.
राखलं नाही तर राहिलंच नाही काम.
मग आता
रस्त्याची बी झाली, ती सगळीच कामं झाली.
आता कोण बरेच जण इच्छुक आहेत, विरोधक म्हणतायत कामं केलं नाही काय नाही, त्यावर काय म्हणणं आहे तुमचं सर्वसामान्य मतदार म्हणून?
त्या विरोधाला विरोध म्हणून माणूस म्हणतच असणार आहे की काम केलं नाही केलं नाही, पण खरंच काम केलं त्याला श्रेय दिलंच पाहिजे.
हम्म,
ज्यांनी काम केले खरंच काम केलंय सगळ्या सर्वसामान्य लोकांना कळतंयच.
हम्म. मग यंदा कोण निवडून येईल असं वाटतंय?
बापूजी 100% बापू, 100% बापू.
बापू निवडून, 100% बापू. नमस्कार,
नमस्ते, बोला.
काय नाव तुमचं?
सतीश तुकाराम खटकाळे, पाडेगाव.
बरोबर. काय व्यवसाय करताय?
मी आता हॉटेल आणि पानपट्टी चालवते.
बरं,
काय व्यवसाय चालतोय का व्यवस्थित?
बऱ्यापैकी.
आहे आहे, बरं आहे. सध्या आता थोडं स्लॅक आहे, शेतकऱ्याकडे पैशाची थोडी अडचण असल्यामुळं, पण चालतोय, होते 4-5
बरं बरं बरं.
बर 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 बर.
हजार रुपये जातात होत मला.
भाजपचं सरकार आल्यापासून बरं चाललंय का जरा?
होय, बरं आहे.
बरं बरं
हां, आणि ही पण झाले दोन नंबर करणारी, भ्रष्टाचार करणारे जरा कमी झाले, कारण ह्याच्यात डिजिटल युगात सध्या दोन नंबर काय होत नाही, कारण कृषी ऑफिस हे ह्या सगळं बऱ्यापैकी पहिलं दोन नंबर होत होतं.
बरं. म्हणजे ते
आता नाही का तसं?
आता खरं काय लोकांना खपन आहे. आता म्हणते ते योजना ही तात्पुरती आहे, त्या मर्यादित आहे, त्या इलेक्शन पुरती योजना आणल्या, त्या सगळे कर्जमाफी द्यायला, पुन्हा तुमची लाडकी बहीण योजना आणली, पुन्हा लाडका भाऊ योजना आणली, या सगळ्या फसव्या योजना आहेत त्या.
हम्म.
असं मतदाराच्या बोलण्यात आता एवढं
पण अशी योजना ह्याच्या अगोदरच्या कोणत्या सरकारनं, आघाडी सरकारनं दिली होती का?
नाही नाही
काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं दिली होती का?
नाही नाही, योजना दिल्या नव्हत्या. नुसतं ही चोर भाडे येतं. काँग्रेस राष्ट्रवादी सरकार चोर आहे, तसामुळं मी काँग्रेसचाच मतदार, पण मी बदललो, कारण काय माहीत आहे का,
विचार बदलले.
विचार बदल.
विचार बदलले माझे. कारण विचार बदलायला बी कारण तसंच लाभलं.
आता लोकसभा
काय कारण होतं?
विचार बदलायला कारण काय, हे आता मी कृषी ऑफिसच्या साहेबाखाली का हाताखाली काम करत होतो.
त्यांच्यापाशी जागी उभा राहील, त्यांच्यापाशी जाऊन उभा राहील नुसतं करायचं.
एका एका शेतकऱ्याला त्याचे 5 एकर क्षेत्र संपून 20 एकराचं अनुदान आलं तर बी काँग्रेस राष्ट्रवादी सरकार ही पहिले देतच होतं अनुदान. त्याचं क्षेत्र संपलं तर बी अनुदान देत होतं, कारण मी साहेबा हाताखाली एक 3 ते 4 वर्ष काम केले, कारण मला माहिती आहे कुठं किती घोटाळा आहे आणि कुठं किती भ्रष्टाचार आहे. आणि हे आता आल्यापासून भाजप सरकार, मोदी सरकार आल्यापासून योग्य आहे हे.
जे त्याला मिळतंय.
हां, PM किसानचं 2000 मिळतातच, गॅस सिलेंडरची सबसिडी आहे ती 3 सिलेंडर फ्री दिल्यातच, लाडकी बहीण योजना आहेच, पुन्हा तुमचे महिलांना बाकीचं विधवा हे अनुदान आहेच.
महिला सबलीकरणासाठी हां,
हां, त्याच्यामुळं काय असं काही नाही की हां, मुलीला मोफत बसमध्ये सवलत आहे महिलांना.
मुलींना मोफत शिक्षण दिले. हां,
हां.
आता आता लोकसभा निवडणूक संपल्यावर आमदारकी निवडणूक यायला लागली.
हम्म.
काय आता शहाजी बापू आमदार आहेत सध्याला, त्यांनी मोठा केंद्र केंद्र सरकार आणि राज्य सरकारमधून मोठा किती कोट्यवधी निधी आणलेला या तालुक्यासाठी, मतदारसंघासाठी.
काय कामं केलीत का नाही?
आता मी मागल्या आठवड्यात तर नाही, निधी भरपूर आलाय, निधीचं काही विषयच नाही.
म्हणजे काय वाटतं तुम्हाला याबाबत?
माझ्या तर अंदाजानं तुम्हाला सांगतो की बापू शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून कमीत कमी सांगोल्याला एक 5 ते 6 हजार कोटीचा निधी आला असेल, कारण मागल्या आठवड्यात 1000 कोटीचा निधी आलेला मी बातमी वाचली.
हम्म. बर. हम्म.
883 कोटीचा एका कामासाठी निधी आलेला आहे.
हम्म.
बाकीचं म्हणजे आता सध्या आहेच, मग इतकं काय लक्षात बी ठेवणं विकास आहे, विकासाचा काही विषय नाही.
विकास पण तसं दिसतोय ना तुम्हाला?
पाणी योजना चालूच आहे.
बापूंवर गुवाहाटीला गेल्या, फुटून गेला, शिवसेनातनं फुटले, काय बरेच आरोप होतात,
असे अनेक आरोप झाले.
काय
विरोधक आरोप करतात, त्याबद्दल काय तुम्ही त्याचं कसं खंडन करणार?
अहो, ती बापू गुवाहाटीला गेलं बरं की, हे आमचं आमदार 55 वर्षे होतं, त्यानं काय केलं या? त्यानं नुसतं आमदारकी टिकवली आहे, काय सुद्धा केलं नाही. की बापू गुवाहाटीला जाऊन 2.5 वर्षात 55 वर्षाचा विकास झाला.
म्हणजे एवढं अगोदर वर्ष झालं, अनुशेष
अनुशेष भरून निघाला.
हा अनुशेष पूर्ण भरून निघाला.
भरून निघाला थोडक्यात.
आम्ही समाधानी आहे.
55 वर्षात.
पहिलं बापू निवडणुकीला उभा राहू द्या, पडू द्या, निवडून येऊ द्या, त्याचं काही आम्हाला दुःख नाही.
म्हणजे 55 वर्षाचा जो विकास झालाय तो सगळा एका 5 वर्षात झालाय.
तसं 5 9 2.5 वर्षात झालाय. मी 2.5 वर्षात म्हणायला तयार आहे, 5 वर्षाचा विषयच नाही.
2.5 वर्षातच, 2.5 वर्षात झालाय, 2.5 वर्षात झालाय.
हा, आणि हेच उद्धव ठाकरे आमचे शिवसेनेचे नगरपालिकेचे सदस्य निवडून गेले म्हणून भेट दिली नाही उद्धव ठाकरेंना आमच्या नगरसेवकांना बापू संकट असताना.
मग
काय ह्यांच्यापाशी राहून उद्धव ठाकरेपाशी तर मिळगत आहे.
आता यंदा कुणाला निवडून येणार? अनेक जण इच्छुक आहेत या मतदारसंघामध्ये.
आम्ही शहाजी बापूचे मतदार, आम्ही शहाजी बापूला मतदान करणार.
शहाजी बापूला करणार.
आमचा काही विषय नाही. पाण्याचा प्रश्न वगैरे मिटलाय, त्याचा काही विषय नाही. सगळीकडली कामं भरपूर झाली. ते अहो 1000 फूट पाईपलाईन करायची म्हटलं तर शेतकऱ्याला 5 वर्ष कर्ज फेडायला लागते. आज मोठी लाट कामं झालीत. निरा भाटघरचं काम चालूच आहे, त्या मोठ्या पाईपलाईनीचं टेम्पो म्हैसाळचं काम चालूच आहे.
टेम्पो म्हैसाळ आहे आलेलं आहे, आलेलंच आहे,
असं काही नाही 2.5 वर्षात काय मागल्या 50-60 वर्षाचा विकास केलाय बापूंनी, त्या कमी नाही केला, भरपूर कामं केली. ती काय कामं राहिली नाही.
भरपूर केलं. पाण्याचा काय विषयच नाही आता, पाणी तर पूर्ण झालं,
पाण्याचा तर विषयच नाही तुम्हाला क्लिअर.
केंद्र आणि राज्य सरकार दोन्हीमध्ये मोठा होल्ड ठेवून असणारे आमदार म्हणून आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे पाहिले जाते.
पूर्ण आलेलं आहे पाणी.
दोन्ही सरकारमधून मोठ्या प्रमाणात निधी येतो. पहिल्या सरकारमध्ये आमदार बापूच होते, आताही बापूच आहेत तुम्हाला. या सरकारमध्ये 2.5 वर्षानंतर जे सरकार त्यामध्ये पण बापू आमदार आहे तुम्हाला तुम्ही. तसा दोन्हीकडचा निधी आणि समसमान योजना गावापर्यंत पोहोचतात का?
नाही, निधी योजना गावापर्यंत पोचतात. फक्त आता काय होतंय, खाल्ल्या लेवलच्या कार्यकर्त्यांनी तो निधी नेणं गरजेचं आहे. ज्या वस्तीला वाडीला पाहिजे गरज आहे तिथं ह्या सदस्यांनी नेणं गरजेचं आहे.
कार्यकर्त्यांनी कामं करणं,
ग्रामपंचायत सदस्य बी तेच बॉडी आहे, बापूजी ह्यात आहेत माणसं. त्यामुळे ह्या लोकांनी कसं आहे माहिती, वरनं आलेले पैसे किंवा निधी वेळेवर त्या त्या गरज असणाऱ्या भागात नेणं गरजेचं आहे.
म्हणजे त्याच्या तरी पण बऱ्यापैकी सर्वसामान्यपर्यंत योजना पोहोचलेल्या आहेत सर्व.
हा, योजना सर्वसामान्यपर्यंत पोचलेली आहे. काय असं केलंय आती काय राहिले असं काय नाही.
मग तुमचं मत आता यंदा कोणाला देणार तुम्ही?
आम्ही शाही बापूलाच देणार. भला दीपक आबा उभं राहू द्या, बाबासाहेब उभं राहू द्या ना, अनिकेत उभं राहू द्या, आम्ही तर काही आपलं मतदानच करत नाही पहिल्यापासून. आम्ही कट्टर बापूजी माणसं. Bapu Republican Party of India गटातनं उभा राहिला तरी बी बापूला मतदान.
अपक्ष जरी उभारलं तरी.
अपक्ष जरी राहिला तरी बी 70-77 हजार मतदान आहेच बापू. त्यामुळं आम्ही मतदान बापू सोडून कुणाला देतच नाही. बापू पक्ष नसला तरी सुद्धा चालतोय बापू.
राम राम.
राम राम.
काय नाव आहे आपलं?
सतीश दत्त दिघे.
बर बर बर.
झाले रानाचे काम?
होय होय, कामं झाली व्यवस्थित, पिकं पाणी चांगलं आहे.
बरं, पाणी बिणी आलंय का?
आहे की, पाणी आलं की नदीला.
नदीला आलंय पाणी?
दोन वेळा आलं की पाणी.
बरं बरं. टेंभू म्हैसाळचं पाणी आलंय का काय?
हो, टेंभू म्हैसाळ आलं, उन्हाळ्यात आलं.
उन्हाळ्यात आलं?
होय, ऐन वेळेत आलं.
बरं बरं.
थोडं आलं पण चांगलं आलं पाणी.
चांगलं आलं.
त्या वेळेला.
त्यामुळे पिकं जगली.
हा, पिकं जगली. आता नदीला पाणी पावसाचं आल्यामुळं ती म्हणजे लिंक.
त्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ती आता आमदारकी निवडणूक नजीक आली आहे. काय वाटतं, तुम्ही कुणाला आमदार करायला ठरवलं यंदा काय?
शहाजी पाटलाला आमदारच करणार.
बर, काय काम
कशा पायी, कशा पायी पण?
कारण विषय कसा आहे की ही राजकारण करायचं म्हणजे तपस्या लागते. गणपतराव देशमुख साहेबांची 55 वर्षी आमदार होते, म्हणजे त्यांची तपस्या होती. त्यानंतर बापूची तपस्या आहे आणि ह्या 5 वर्षात त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. प्रत्येक गावाला रस्ता देणं, देवळाला ती ही देणं, सभामंडप देणं किंवा बाकीची अशी मोठी कामं, 1000 कोटीचं ते पाणी सिंचन ते दिलं.
पाणी उपसा सिंचन,
पुन्हा समजा तालुक्यातलं रस्तं टकाटक झालं. ती जुनी पाईपलाईन जुनी झालेली ती काढून नवीन टाकली, हां, पाईपलाईन चालू केली.
नवीन
म्हणजे अजून नेमकं काम काय, काम काम म्हणजे काय काम करायचं?
मग आता विरोध तर म्हणते ती काय कामं केली नाहीत 5 वर्ष 2.5 वर्षामध्ये.
बापू फुटून गेलं, गुवाहाटीला गेलं, शिवसेना फुटली.
बापू फुटून गेले,
पण तालुक्याचं काय नुकसान आहे का? तालुक्याचं काय नुकसान नाहीच ना, उलटा फायदाच आहे तालुक्याचा. फुटून वरती नेता फुटून जावं नाही कुठेही जावं. आता ही 50-55 वर्षे फुटून बी गेली नाहीत, काही केलं बी नाही. केलं की पण खोऱ्या घ्या, पाट्या घ्या, आम्ही बैलगाड्या घेऊन मेळाव्याला गेलो, त्यानं काही विकास काय झाला?
आता विकास झालाय का तुमच्या मनावर असा?
आपण त्यांना विकास चालू आहे. आता कसं आहे की 2.5-3 वर्षाचा काळ आहे. ठाकरे साहेबाच्या ह्याच्यात बी काय म्हणजे निधी भरपूर आला. आता शिंदे साहेबांनी भरपूर निधी दिला आहे. लगेच निधी दिला म्हणजे कामं होते ते असं नाही. विरोधकांना काय, अहो तुम्ही 50-55 वर्षात तुम्हाला काहीच करता आलं नाही. आज 2.5 वर्षात तुम्ही कसं म्हणताय कागदावरली कामं आहे ती, ह्याच्यावरली कामं आहे ती, कसं तर शक्य आहे का ती? म्हणजे त्यांनी आता जी कामं मार्गी लावली, आता ती निविदा 300 कोटीची निघाली. मग आता निविदा निघाली म्हणजे खोटं आहे म्हणायचं का?
नाहीच की.
पुन्हा तुमचं मग ती सर्वे करणं किंवा सडका देणं किंवा आता एका एका म्हणजे मुस्लिम समाजाला सुद्धा
काही तालुक्यातले विरोधक आहेत, तालुक्यातले लोक आहेत, असं गैरसमज पसरवत आहेत की थोड्या मतानं शहाजीबापू पाटील हे निवडून आलेत म्हणून आता आम्ही त्यांना ही करणार.
होणार नाही नाही, बरोबर आहे. त्यांच्याकडे मुद्दा काय सांगायला सांगायचं, शहाजी बापू हां, शहाजी बापू अमकं करते, शहाजी बापू ते पैसे घेते, ते कमिशनच होते.
विकासाचा.
मग आता ह्यांच्याकडे मुद्दा काय सांगायचं?
नसेल तर मग आबासाहेबाच बोलायचं, आबासाहेबांनी चांगलं काम केलं, मान्य आहे आम्हाला सुद्धा, आबासाहेबांनी चांगलं काम केलं, पण ह्यांचं काय आज ह्या
आता तुम्ही एवढे इलेक्शन पाहिले, त्या काळामध्ये असं की म्हणजे विकास झाले तुम्ही पाहिला आहे त्या काळामध्ये झालेला ना, आता ह्याच्यामध्ये विकास पूर्ण दृष्टीने झालेला असं कधी आहे?
अहो त्यावेळचा विकासच नाही तर काय विकास आहे सांगा की. आमच्या काळात मला म्हणजे कळते असं की आम्ही एकतर आपण रोजगार हमीची कामं घेऊ, त्याच्यासाठी मोर्ची होया आबासाहेबांचा.
हां.
त्यानंतर पुन्हा बैलगाडीच मोर्चा, आम्ही बैलगाड्या नेले ते आम्हाला कामं द्या म्हणून. म्हणजे अशी मोठी कामं. आणि 95 म्हणजे बापूंनी शिवण्याला जवळजवळ मला वाटते 93-94ला एक सभा घेतली होती पाणी परिषद, तिथं शिवण्यात त्यांनी 10,000 मताचं निवेदन दिलं, बाबा टिंबूचं पाणी, म्हैसाळचं पाणी. वेळेला आम्ही Sangola गेलो आणि त्या चौकातनी जर ती शाखा पक्षाची बसलेली असली, आम्ही बघितलं का धोत्रवर करायची आणि पळायची, टिंबू आलं टिंबू आलं टिंबू आलं. आज काय, आज हां, आज काय म्हणजे त्या 20 वर्षाच्या काळात
पूर्ण पूर्ण झाला.
विकासाचा अनुशेष भरून निघाला.
नाही कसं आहे आता लोक विकासालाच प्राधान्य देते. लोक काय बाबा आता पूर्वीच कसं होतं, आबासाहेबांनी सांगायचं, लोक वचनिक होती, ऐकत होते. आता मोबाईल आहे तुमचं, हे आहे, हां, तुमचं आज तुम्ही खोटं बोलायला गेला तर मोबाईल काढला का कळते नेमकी काय.
डिजिटलायझेशन झाले, डिजिटलायझेशन आज कळतंय कुठं आहे काय.
हां, आता लोक अडाणी राहिले.
आता ते शासन मुख्यमंत्री साठी काय ते आपल्या शेतकऱ्यांसाठी अनुदान देते वरनं 2-1 हजार रुपये येते, पोचतंय तुम्हाला?
हो, येतंय, पोचते, सर्वांना पोचते, ती पोचते.
बरं.
मग ती तुम्हाला सांगतो की किसान योजनेचं पोचलं, पुन्हा जळीताचं आम्हाला पोचलं, एका एकाला 50-50, 60-60 हजार रुपये खात्यावर आले.
किसान योजनेचं जयताचं
लाडकी बहीण योजनेवरनं पण गदारोळ चालू आहे.
हा, एकरी नाही खात्याला ज्या.
लाडकी बहीण योजनेवरनं पण गदारोळ चालू आहे.
हां,
ते काय 4 महिने पैसे येणार असं लोकांचं म्हणणं आहे, विरोधकांचं म्हणणं आहे.
आता तुम्हाला सांग, ऐका की ज्या माणसाने, ज्या नेत्याने की महिला बहिणीचं पैसे जे ओपन केले
त्याचं तुमचं मत काय आहे?
हम्म.
त्याच्या मागं काहीतरी म्हणजे विषय त्यांनी घेतलाच असेल.
हम्म.
बरं, ह्यांनी सांगणे इतकं आता 46,000 कोटी लागते तर एवढं लागते तर तेवढं लागतं, त्यांचं काहीतरी निर्णय होऊनच त्यांनी घेतला असेल ना, करते काय तर.
हम्म.
बजेटमध्ये तरतूद केली आहे
बजेटमध्ये तरतूद केली त्यांनी,
हां, मग ह्यांना दुसरा म्हणजे विषय दुसरा नाही बोलायला.
अर्थसंकल्पामध्ये.
म्हणजे बोलायला काय नाही विषय.
आता ही कसं झाले, आता ही आमचं गावसुद्धा एक 30-40 मतांना तुतारीला लीड गेलं, मान्य करतो, पण ते कोणामुळं गेलं?
हम्म.
ह्यांच्यामुळं नाही की गेलं कोणामुळं?
हम्म.
जरांगे पाटलामुळं.
हम्म. आरक्षणामुळे.
हां, जरांगे पाटलाचा प्रभाव मराठ्यावर भरपूर पडला.
आरक्षणात फॅक्टर ठरला
हम्म.
मग ते झालं खासदारकीचं. पण आता आमदार केलं तसं होतच नाही.
आणि आमदार केलं तसं होईल का? बर.
पण कसं आहे माहीत आहे, बरं त्यांची पार्टी म्हणल्यावर ती सुद्धा बोलणारच आहे. मग त्यांच्याकडे विकासाचा दावा ना म्हणा, टीका कशाला करा.
हम्म.
आम्ही आमच्या बापूंनी किंवा बापूच्या माणसांनी शाखा पक्षावर एक दिवस कधी टीका केली नाही.
हम्म.
टीका म्हणून 5
5 वर्षात.
5 वर्षात फक्त विकास काय असेल तो,
वर्षात आहे टीका कोणी, आम्ही सुद्धा आबासाहेबांना चांगलं मानत होतो, नाही असं.
विकास काय असेल तेवढाच केला.
विकासाच्या बाबतीत काहीच नाही.